तर नमस्कार बघा सगळ्यांना. तुम्हाला सांगते, सकाळपासून आत्या नुसतं असं तोंड पाडून बसलेल्या आहे त्या. काय झालंय काय कळी नाही. आपण जाऊया आत्याकडं. आत्या, काय झालंय हो, असं का बसला?
काय बारक्या पोरीला पोळलंय, मोठी पोरगी टेन्शन देते तिला, फोन करून बोल बोलली नाही काय नाही म्हणून तिच्या पायात तिला पोळलं.
आता आता काय करावं बघा, ऐका ना त्यात. आपण व्हिडिओ केलता, मी ह्याच्या आधीचा व्हिडिओत म्हणली होती की जाऊ द्या ताई, विषय सोडून द्या, आले लांबवू नका. बरं त्यांनी लांबवलं नाही बरं का व्हिडिओतनं, ती एक चांगलं केलं. व्हिडिओतनं लांबवलं नाही ठीक आहे, पण त्यांनी फोन तर करायचं होतं का नाही? म्हणजे आपल्याला वाटलं असतं लांबवलं नाही, जाऊ द्या सोडून दिलं, चांगलं बोलायला लागले, त्या विषय खतम झालाय. पण तसं नाही, फोनच करू नाही त्यांना, आम्ही केलेला पण उचली नाही त्या. काय झालं काय माहिती आता. आणि व्हिडिओत पण एका बघितलं की दोघी मायलिकी आहे त्या आणि एसटीनं चालल्या त्या, कुठं चालल्या त्या काय माहिती.
कुठं गेल्या त्या काय माहिती.
इथं बारक्या ताईला पोळं घे म्हणून कसला हात सुजलाय, काल व्हिडिओ कॉलवर बोललो आम्ही.
तिच्या टेन्शनमुळं तिला पोळलं.
त्यां मग काय त्यांच्या त्या म्हणल्या हिनं व्हिडिओ काढून टाकला आणि त्या व्हिडिओच्या नादात परत अजून काय काय म्हणल्या, पुरीनं बोलली म्हणून मध्ये मध्ये केलं म्हणून काय काय म्हणल्या, त्याच्या नादातच ह्या स्वयंपाक करत होत्या आणि तव्यावर तेल होतं वाटतं, ती तव्याला हात लागला आणि तेलच अंगावर हातावर आलं आणि ती फोड आता फुटलाय आणि असा हात टम सुजलाय डेंजरमध्ये.
हां,
आणि थंडीचं तर तुम्हाला माहिती आहे दुःख कसलं राबत असते, किती जरी औषधं पाणी केलं तरी थंडीचं दुःख लय लय दिवस राहते. आणि आता ती तर हात सुजलाय आणि नेमकं आता बाई माणसाचा हात म्हणल्यावर घरात तर कामं ही करावं लागते, ती कसं व्हायचं काय माहिती. आता काल फोन केलता मी ताईला, ते हात सुजलेला विचारलं कसं काय, कसला टम बोटंसुद्धा सुजले, ते पोळले इथं इथं ह्या साईडला आणि बोटंसुद्धा सुजले ते, म्हणजे त्याचं
लय सुचलाय म्हटलं झालंय. हां, आईला तर काहीच बोल ना, काय केलंय म्या काय माहिती. हां, जावा बी असा बोलतो, तिरपं बोलतोय, जावा बी नीट बोल ना माया संग.
आता फोन करून बोला
एवढं म्या काय केलं सांगा. हां,
काय आता काय माहिती काय झालंय त्यांना.
मोठी पोरगी बी बोल ना, काय समजना तिचं काहीच मला. हां
आता ताईला पण कळलं पाहिजे की बाबा जाऊ द्या, विषय सोडून द्यायचा असते.
हां, ह्या वर्षीच केलं नाही म्हणून असं करायला लागले का?
आता बघा की आपण त्या पुण्याला राहायला होत्या तेव्हा पण केलं होतं कसला, तिथनं बोलून त्या एकट्या चालत्या, तिथनं बोलून आपल्या जुन्या घरी केलता बघा बड्डे, कसला भारी केलता, किती आनंदी होत्या.
हं हां हां
परत आपल्या ह्या नवीन घरी पण केलता बड्डे.
हां, नवीन वगैरे बी केलता येऊन.
बरं एखाद्या वेळेस चुकलं जाऊ द्या, सोडून द्यायचं असते तर नाही. आता त्यांना फक्त बड्डे विश केलं नाही म्हणून आता एवढं ताना लागल्या त्या.
हां,
आता आपण तर
मी एक मला एक कळत नाही, म्हातारे माझं माझ्या एक ध्यानात राहिलं नाही, मला एक माहिती नाही.
तुम्हाला काय म्हणतच नाही त्या, त्या व्हिडिओत म्हणले की तुम्हाला काय म्हणल्या नाही त्या, तुम्हाला त्यांना आणि भाऊला काय म्हणे ना, आम्हा दोघींना धरून ठेवलं त्यांनी.
हां, पण मी काय केलं, मला तर म्हणायचं का गाय म्हणलं बोल ना, कशामुळे बोल ना काय.
हां फोनवर बोल ना त्या ह्यांच्या संग.
हां,
आता फोन कोणावर करावा लागते, माझ्या फोनवर करावं लागते नाही तर त्यांच्या फोनवर, असं होते, म्हणून फोन करेना त्या. हो म्हणजे माझ्या फोनवर केल्यावर मग त्यांना वाटेल योगिताला फोन केला म्हणून योगिता झालं आता सुट्टी आहे, म्हणजे असं त्यांचं म्हणणं येत असेल.
पण तिच्या नवऱ्याला मी सांगितलं होतं की बड्डे विश केला नाही काय नाही, कुणाचा बड्डे कुणाची बायको का मला असं तिरपं बोललं, बो नीट बोललं नाही तर काय नाही तर. हां,
आता काय ते असतेलं त्यांच्या त्यांच्या नादात कामावरनं आलेलं होतं.
लोकांचं जावायला माझाच भाचा होता असं बोललं मला.
बरं जाऊ द्या, असू द्या. आता कामावरनं नेमकं आलेलं होतं, भाऊचं पण काय नाही, भाऊच्या पण ध्यानात नव्हतं म्हणून ताई त्यांच्यावर तनतन करत होत्या. पण आता काय
मी काय काय केलं होतं एवढं मला तिरपं बोलायला, नीट बोललं नाही तर काय नाही तर मला.
जाऊ द्या, आता रडू नका झालेलं. आता तुम्ही पण तसं ताणून धरल्यावर मग कसं व्हायचं? तुम्ही पण सोडून द्या घेतल्या तिथं. आता झालं.
परत तर फोन करायचा, माझ्या मामी चुकलं माझ्या कोण परत बोलतो.
भाऊला फोन केला होता आम्ही, ती नेमकं कामावरनं आलं होतं, तर ती पण तसं तिरपं बोललं आणि ठेवून दिला फोन. असली गोष्ट आहे बघा, लगेच फोन पण ठेवून दिला, बोललं पण नाही. तर हे असे करायला लागले ते मग तुम्हीच सांगा आम्ही कसं करायचं. त्यामुळं आता ह्या व्हिडिओतनं तरी ताई बघून असं त्यांच्या मनाला काहीतरी वाटावं आणि त्यांचा फोन एखादा तरी यावा आमच्यासाठी की आई रडू नको, मी हाय, योगिता टेन्शन घेऊ नको. परत नेहाताईला पण फोन करावा त्यांनी, कारण त्यांना पोळलंय, त्यांना लागलेलं आहे. ताई तुम्ही फोन करा, बोला त्यांच्या संगसुद्धा, त्यांना पण बरं वाटेल. नेहाताईला पण क त्यांना आता त्या दाखवत्यालाच असं एवढं डेंजर हाताला पोळलं का नाही, सगळं असं कातडं निघलंय त्याचं आणि असं सुजलं आहे हात डेंजरमध्ये. तर असू द्या, जाऊ द्या आत्या, रडू नका. आम्ही आहो की तुम्हाला, आम्ही असं चांगलं बोलताव सांभाळताव की ताई.
आता मोठीनं असं करायचं म्हणल्यावर कसं व्हायचं.
काय नाही, येते त्या त्या पण वळणीवर येते त्या, चांगलं बोलते त्या, त्या पण काय करते त्या आपल्याशिवाय काय. आपली आपली माणसं धरले धरणारच त्या, असं कसं सोडून देत्याला. जाऊ दे, तुम्ही टेन्शन घेऊ नका.